नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नातं असं हवं जे आपल्याला स्वीकारू शकतं, जे आपल्या प्रत्येक सुख आणि दुःख जाणू शकतं, रागाच्या वेळी थांबणं शिकवतं आणि चूक झाल्यावर शांत व्हायला शिकवतं. कोणीही कमकुवत नसतं, मजबुरी त्यांना कमकुवत बनवते आणि याचा गैरफायदा घेणारे लोक मात्र स्वतःला सिंह समजतात. वाद घालायचं ठरवलं तर छोट्यातल्या छोट्या गोष्टींवर सुद्धा घातला जाऊ शकतो, पण समजून घ्यायचं जर ठरवलं तर मोठ्यातल्या मोठ्या गोष्टीतही समजून घेतलं जाऊ शकतं. म्हणून वादापेक्षा संवाद महत्त्वाचा असतो. जपणं ज्याला मिळतं त्याला ते कधी जपायला जमत नाही आणि ज्याला जपता येतं त्याला ते कधी भेटत नाही. प्रत्येक नातं हे पक्षासारखं असतं. जर तुम्ही त्याला घट्ट धरलं तर तो मरतो तर तो मरतो. जर तुम्ही त्याला सैल धरलं तर तो पळून जातो, पण जर तुम्ही त्याला जिव्हाळ्याने धरलं तर तो कायम तुमच्यासोबत राहतो. राग येण्यापेक्षा रडणं चांगलं आणि रागामुळे इतरांना त्रास होतो तर अश्रू शांतपणे आत्म्याद्वारे वाहत असतं आणि आपलं हृदय शुद्ध होतं. तेव्हा दुःख एकांतात व्यक्त करा. होता येत असेल तर एखाद्याच्या जखमेवरचा इलाज व्हावं. उगाचच एखाद्याला बळजबरीने जखम देऊन त्याच्या वेदनेचं कारण होऊ नका. नात्यांच्या प्रवासात पर्याय म्हणून जर आपली निवड असेल तर तो प्रवास तिथंच थांबवलेला बरा असतो. कधीही केवळ एका उत्पन्नाच्या मार्गावर अवलंबून राहू नका. एका मार्गाने येणाऱ्या शंभर रुपयापेक्षा शंभर मार्गाने येणारा एक रुपया हा कधीही चांगला असतो. आपण आपल्या जीवनात चांगलं नातं बनवण्यासाठी खूप गोड बोलतो, चांगला व्यवहार करतो, चांगले मेसेज करतो, खूप मेहनत करतो, पण आपण आपल्या अंतरात्म्यामध्ये आपल्या मनामध्ये झालेल्या जुन्या गोष्टी, सुख, संशय, समाधान या गोष्टी मात्र पकडून ठेवतो. आयुष्य म्हणजे एक रात्र आहे ज्यामध्ये खूप सारी स्वप्ने असतात, तर काही तुटतात तर काही साकार होतात. कायदा तर फक्त शिक्षा देऊ शकतो. स्त्रीचा आदर आणि सन्मान हा पुरुषावर झालेल्या संस्कारावर अवलंबून असतो. जिभेसारखा खतरनाक अवयव नाही. माणसं वाढतात, युद्ध होतात, नातेवाईक दुरवतात, नको ते खाल्लं जातं, नको ते पिल्लं जातं आणि हे सगळं फक्त एका जिभेमुळं होतं. आरसा आणि नातं दोन्ही खूप नाजूक असतं. दोघांमध्ये फरक फक्त एवढाच की आरसा चुकून तुटतो आणि नातं मात्र गैरसमजामुळे तुटतं. तेव्हा नात्यात गैरसमज होऊ देऊ नका. जे तुमच्यात आहेत ते तुम्हाला समजून घेतील आणि जे नावाला आहेत ते मात्र तुमच्यापासून दूर जातील. तेव्हा माणसांचा विचार करू नका. दोन व्यक्तीमध्ये कधी भांडण होत नसेल तर समजून घ्या. नातं मनाने नाही तर तेथे नातं हे डोक्यानं जपलं जाते. जीवनात एकच नियम ठेवा, सरळ बोला, खरे बोला आणि तोंडावर बोला.
नात्यांमध्ये भावनांना मर्यादा राहत नाही, कारण ती व्यक्ती नात्यांमध्ये गुलाम होते. जीवनात एकटं राहणं अवघड नाही, पण एकट्याची सवय झाल्यावर पुन्हा एकटं राहणं मात्र खूप अवघड आहे. कारण सवय ही नशेपेक्षाही जास्त भयानक आणि घातक असते. तेव्हा प्रत्येक परिस्थितीमध्ये राहण्याचा प्रयत्न करा. वेळ नेहमी तुमच्या पाठीशी असते, मग ती चांगली असो किंवा वाईट असो, हे तुमच्या कृतीनं ठरवलं जातं. नेहमी मोठी स्वप्ने पहा. जरी तुम्हाला चंद्र सापडला नाही तरी चालेल, पण तुम्ही निश्चितपणे आकाशापर्यंत तरी नक्कीच जाऊ शकाल. तेव्हा स्वप्ने मोठीच पहा. वेळ लागेल, पण सर्व काही ठीक होईल. आपल्याला पाहिजे ते मिळेल. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. दिवस वाईट आहे, आयुष्य नाही. संशय हा घात करतो. हसत्या खेळत्या कुटुंबात विष पुरतो, म्हणून संशय घेऊ नका. आज आयुष्यात येणारा प्रत्येक धडा हा तुम्हाला उद्याच्या परीक्षेसाठी तयार करत असतो. आयुष्यात जेव्हा संकट येतात तेव्हा एका साखळीने येतात, त्यांना सामोरे जायला शिका. जग तुम्हाला तोपर्यंत हरवू शकत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतः हार मानत नाही. वाद हा प्रत्येक नात्यात होतोच, पण त्याच नात्यात गोडवा ठेवतो, ज्यात एक अहंकार सोडून माघार घेतो आणि दुसरा त्या माघार घेण्यामागची भावना समजून घेतो. चुकीचा माणूस प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतो, पण योग्य धडा मात्र नेहमी देऊन जात असतो. कोणतंही नातं हे विश्वासानं बनतं. आनंद थोड्या काळासाठी संयम देतो आणि संयम हा कायमचा आनंद देतो. फुले आणि हृदय सारखेच असतात, त्रास दिला तर कोमेजून जातात. शब्दांच्या ताकदीला कमी लेखू नका. बाहेरच्या जगात स्वतःचं नाणं खरं असून चालत नाही, तर ते वाजवून दाखवावं लागतं आणि त्यासाठी थोडं थोडं एकमेकांना धीर देता येणं हे सुद्धा आपल्या अत्यावश्यक सेवेतच मोडतं. भीतीपेक्षा मोठा कोणताही व्हायरस नाही आणि हिमतीपेक्षा मोठी कोणतीच लस नाही. अनुभव मोफत मिळत नसतो, त्यासाठी कधी वेळा, कधी पैसा, तर कधी आयुष्य खर्च करावं लागतं. गर्व करून कुठल्या नात्याला तोडण्यापेक्षा माफी मागून ती नाती जपा, कारण वेळ आल्यावर पैसा नाही तर माणूसच साथ देत असतो. लोकांचं मन आणि मत ही कधी बदलू शकतं, त्यामुळे नेहमी स्वतःच्या मनाचं ऐका आणि स्वतःच्याच मताने चालत राहा. तुम्ही काय खात आहात याची जाणीव ठेवा, कारण ते तुमच्या शरीरात जात असतं, तुमचं शरीर बनवत असतं. तसेच तुम्ही काय विचार करता याची जाणीव ठेवा, कारण ते तुमच्या आयुष्याला आकार देतं. पैसे हे कासवासारखे येतात आणि सशासारखे निघून जातात. जीवनात रिस्क घेत राहा. जिंकलात तर आनंदी व्हाल आणि हरलात तर नक्कीच तुम्ही हुशार व्हाल.
झुका इतकंच की जितकं जरुरी आहे, कारण विनाकारण झुकण्याने आपली किंमत कमी होते आणि समोरच्याचा अहंकार वाढतो. जसं की गरजेपेक्षा जास्त खाल्लेलं अन्न आणि जरुरीपेक्षा जास्त दिलेली किंमत पचनी पडत नाही. जन्मापासून शेवटच्या क्षणापर्यंत नुसतं राब राब राबणं म्हणजे आयुष्य नाही. स्वतःच्या समाधानासाठी आनंदानं जगणं म्हणजे खऱ्या अर्थानं आयुष्य असतं. वयाला हरवायचं असेल तर आपले छंद, आपली निवड जोपासली पाहिजे. मानलं तर मौजच मौज, नाही तर समस्या मात्र आपल्या आयुष्यात दररोजच्याच ठरलेल्या आहेत. आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती कळत नकळत काहीतरी शिकवून जाते. काही कसं वागायचं ते शिकवतात, तर काही कसं जगायचं ते शिकवतात. जीवनात कठीण परिस्थितीसुद्धा एक वॉशिंग मशीनसारखी आहे, जी आपल्याला खूप टक्कर मारते, गोल गोल फिरवते, पिळते सुद्धा. पण जेव्हा आपण त्यातून बाहेर येतो तेव्हा आपलं व्यक्तिमत्व पहिल्यापेक्षा अधिक स्वच्छ, चांगलं आणि चमकदार असं बनतं. तेव्हा तुमचं व्यक्तिमत्व चांगलं बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करा. असंच आपण दररोज सकारात्मक विचारांसह भेटत असतो. तेव्हा हे विचार तुम्हाला कसे वाटले हे नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.